विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमधील गणित विषयातील अंकांची स्थानिक किंमत, दर्शनी किंमत व संख्यांची विस्तारित मांडणी यावर आधारित स्वाध्याय तीन पॉईंट तीन आज आपण सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पहिला प्रश्न आहे एक दोन पाच चार नऊ तीन सहा सात अशी एक मोठी संख्या दिलेली आहे आपल्याला. या संख्येतील कोणत्या अंकाच्या स्थानिक व दर्शनी किमतींमधील फरक शून्य आहे? प्रश्न असा आहे की एखादा अंक यातला असा शोधायचा आहे की ज्याची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत यातील फरक शून्य आहे, म्हणजेच त्या अंकाची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत ही समान असली पाहिजे, तेव्हाच त्यातील फरक शून्य येईल. तर इथे आपल्या लक्षात येईल की दिलेली कोणतीही संख्या असो त्यामध्ये जो एकक असतो त्या एककाच्याच बाबतीत स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत समान असते आणि त्यांच्यातील फरक शून्य असतो. त्यामुळे इथे सात हे उत्तर येणार आहे, पर्याय क्रमांक चार. इथे व्यवस्थित समजून घ्या, आपण कोणतीही संख्या घेतली, समजा आपण एक तीन अंकी संख्या घेऊया तीनशे छप्पन्न. आता या संख्येमध्ये पाच या अंकाची स्थानिक किंमत व दर्शनी किंमत यातील फरक पन्नास वजा पाच असा पंचेचाळीस येईल. तीन या अंकाची स्थानिक किंमत घेतली तर तीनशे, दर्शनी किंमत तीन, फरक येईल दोनशे सत्त्याण्णव. परंतु एकक स्थानचा जो हा सहा आहे याची स्थानिक किंमतसुद्धा सहा येणार, दर्शनी किंमतसुद्धा सहा येणार आणि दोन्हींमधील फरक हा शून्य येणार. म्हणजे दिलेल्या कोणत्याही संख्येमध्ये एकक स्थानचा जो अंक असतो त्याची स्थानिक किंमत व दर्शनी किंमत समान असते. त्यामुळे आपल्याला संपूर्ण सगळ्या अंकांचं इथं चेक करायची गरज नाही. स्थानिक किंमत व दर्शनी किमतीतील फरक शून्य असणारा अंक सात हा आहे. आपण इथे उत्तर पर्याय क्रमांक चार घेतलेला आहे. पुढील प्रश्न पाहूया. पुढीलपैकी कोणत्या संख्येतील एक या अंकाची स्थानिक किंमत एक लाख आहे? या चार पर्यायांपैकी आपल्याला अशी संख्या निवडायची आहे की ज्या संख्येमध्ये एक या अंकाची स्थानिक किंमत एक लाख आहे. थोडक्यात ज्या ठिकाणी एक हा अंक लक्ष या स्थानावर आहे, लाख या स्थानावर आहे, तो आपल्याला निवडावा लागेल. आता इथे एक आहे, आपण बघूया एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष, तर इथे तीन हा लक्ष ठिकाणावर आहे, लाख या ठिकाणी आहे, एक हा दशलक्ष ठिकाणी आहे, त्यामुळे एकची स्थानिक किंमत दहा लाख येणार आहे. इथे पाहूया एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष, इथे सुद्धा एक दशलक्ष या ठिकाणी आहे. एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष, तर इथे आपल्याला एक हा या स्थानावर आहे आणि त्यामुळे ही जी संख्या आहे या ठिकाणी आपल्याला दिलेल्या प्रश्नाचं उत्तर मिळत आहे की एक अशा ठिकाणी आहे की या एकची स्थानिक किंमत एक लाख होणार आहे. चौथा पर्यायसुद्धा पाहून घेऊया. एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष, इथे सुद्धा एक हा दशलक्ष ठिकाणी आहे, त्यामुळे प्रश्न क्रमांक दोन याचं उत्तर पर्याय क्रमांक तीन हे येणार आहे.
पुढे प्रश्न तिसरा पाहूया. चौतीस हजार पाचशे सत्त्याण्णव या संख्येतील दशक व हजार स्थानच्या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज व या संख्येतील सर्व अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज यामधील फरक किती? आपल्याला चौतीस हजार पाचशे सत्त्याण्णव ही संख्या दिलेली आहे. चौतीस हजार पाचशे सत्त्याण्णव ही आपल्याला दिलेली संख्या आहे आणि आपल्याला सांगितले आहे की या संख्येतील दशक व हजार स्थानच्या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज. आपल्याला दशक व हजार स्थानचा अंक घेऊन त्यांच्या स्थानिक किमतींची बेरीज करायची आहे. तर चार हा हजार स्थानचा अंक आहे, त्याची स्थानिक किंमत येईल चार हजार अधिक दशक स्थानचा अंक आहे नऊ, त्याची स्थानिक किंमत येईल नव्वद, उत्तर येईल चार हजार नव्वद. आता <clears throat> पुढे या संख्येतील सर्व अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज यामधील फरक किती? आता ही जी संख्या आहे चौतीस हजार पाचशे सत्त्याण्णव या संख्येतील सर्व अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज ही या संख्ये एवढीच येणार आहे, हे व्यवस्थित लक्षात घ्या. कारण तीन या अंकाची स्थानिक किंमत येणार आहे तीस हजार, चारची स्थानिक किंमत येईल चार हजार, पाचची स्थानिक किंमत येईल पाचशे, नऊची स्थानिक किंमत येईल नव्वद आणि सातची किंमत येणार आहे सात. आणि या सर्वांची बेरीज केली तर पुन्हा आपल्याला पाचशे सत्त्याण्णव मिळणार आहे. इथे व्यवस्थित लक्षात घ्या, समजा कोणताही एक अंक असेल, आपण एक दोन अंकी अंक घेऊया पंचवीस, आणि आपण जर या दोघांच्या स्थानिक किमतींची बेरीज केली तर आपल्याला पंचवीसच मिळणार आहे, कारण दोनाची स्थानिक किंमत वीस आणि पाचाची स्थानिक किंमत पाच आहे, तेव्हा ती बेरीज पंचवीसच येईल. त्याप्रमाणे दिलेल्या संख्येतील सर्व अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज ही चौतीस हजार पाचशे सत्त्याण्णव येणार आहे. आता आपल्याला विचारलेला प्रश्न आहे की यांच्यामधील फरक किती आहे, तर आपल्याला हा फरक काढण्यासाठी चौतीस हजार पाचशे सत्त्याण्णव वजा चार हजार नव्वद ही वजाबाकी करावी लागेल. उत्तर येईल सात शून्य पाच शून्य आणि तीन, तीस हजार पाचशे सात असा फरक येणार आहे. हा पर्याय पाहूया. इथे पर्याय क्रमांक एक आहे तीस हजार पाचशे सात, हा आपल्याला अपेक्षित असलेला बरोबर पर्याय आहे. दुसरा पर्याय आहे चौतीस हजार पाचशे सात, तिसरा आहे तीस हजार पाचशे सत्त्याण्णव आणि चौथा आहे तीन हजार सत्तावन्न. तर यापैकी पर्याय क्रमांक एक हा बरोबर आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक चार, सत्याहत्तर लक्ष दोन हजार पाचशे नऊ ही संख्या अंकात लिहिताना सात लाख बहात्तर हजार पाचशे नऊ अशी लिहिली तर उत्तर कितीने चुकले? तर आपल्याला एक संख्या दिलेली आहे सत्याहत्तर लक्ष दोन हजार पाचशे नऊ आणि तिचं लेखन करताना ती कशा पद्धतीने लिहिली गेली ते दिलेलं आहे. तर ती कितीने चुकली असं विचारलं आहे. याचा अर्थ या दोन्हीपैकी जी मोठी असेल त्यातून छोटी व वजा केली तर आपल्याला मिळणारं जे उत्तर आहे ते उत्तर आपल्याला इथे पर्यायातून निवडावं लागेल. तर आपण या दोन्ही संख्या लिहून घेऊया आणि मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करूया, म्हणजे ती संख्या कितीने चुकली हे आपल्याला कळेल. तर पहिल्या आपल्याला दिलेली अक्षरामध्ये संख्या आहे सत्याहत्तर लक्ष दोन हजार पाचशे नऊ, ती पहिल्यांदा लिहूया आपण. सत्याहत्तर लक्ष दोन हजार पाचशे नऊ, दोन हजार पाचशे नऊ ही मूळ संख्या आहे आणि तिचं लेखन झालेलं आहे सत्याहत्तर लक्ष वीस हजार पाचशे नऊ, सत्याहत्तर लक्ष वीस हजार पाचशे नऊ असं चुकीच्या पद्धतीने लेखन झालेलं आहे. तर ती कितीने चुकली हे शोधण्यासाठी आपल्याला ही मोठी संख्या आहे सत्याहत्तर लक्ष वीस हजार पाचशे नऊ आणि ही लहान आहे सत्याहत्तर लक्ष दोन हजार पाचशे नऊ, म्हणजे इथे दोन हा हजार स्थानी हवा होता तो लिहिताना दश हजार स्थानी लिहिला गेलेला आहे. आता ती कितीने चुकली शोधण्यासाठी आपल्याला मोठ्यातून छोटी वजा करावी लागेल. इथे आपण तोंडीसुद्धा करू शकतो, कारण इथे सत्याहत्तर लक्ष दोन हजार पाचशे नऊ आहे आणि इथे सत्याहत्तर लक्ष वीस हजार पाचशे नऊ आहे. तेव्हा इथे वीस हजार आहेत, इथे दोन हजार आहेत, म्हणजे अठरा हजाराने ती चुकलेली आहे. आपण वजाबाकी करून पाहूया. सत्याहत्तर लक्ष दोन हजार पाचशे नऊ जर ही वजाबाकी केली तर आपल्याला अठरा हजारच मिळतील. शून्य शून्य शून्य, दहातून दोन गेले आठ, आजचा आला एक, दोनातून एक गेला एक, इथे शून्य आणि इथे शून्य, तर अठरा हजाराने ती चुकलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला अठरा हजार हे उत्तर मिळालेलं आहे. पर्याय पाहूया. पर्याय क्रमांक एक आहे एक हजार आठशे, पर्याय क्रमांक दोन आहे अठरा हजार आपल्याला हवा असलेला, पर्याय क्रमांक तीन आहे दहा हजार आठशे आणि पर्याय क्रमांक चार आहे आठशे. या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन अठरा हजार हा बरोबर आहे. पुढील प्रश्न पाहूया. पुढीलपैकी कोणत्या संख्येत नऊ या अंकाची स्थानिक किंमत नऊ गुणिले एक शून्य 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 आहे? आपल्याला नऊ गुणिले हा गुणाकार दिलेला आहे आणि हे जे उत्तर येईल तेवढी स्थानिक किंमत इथे कोणत्या संख्येमध्ये नऊ या अंकाची आहे हे आपल्याला पाहायचं आहे. पहिल्यांदा आपण या दिलेल्या संख्येचं एकक दशक विभागणी करून घेऊया. एकक दशक शतक, हजार दश हजार, लक्ष दशलक्ष कोटी. तर नऊ गुणिले एक कोटी आहे म्हणजेच नऊ कोटी. तर या ठिकाणी कोटी या स्थानावर जिथे नऊ असेल तो पर्याय आपल्याला निवडावा लागेल. आपण पाहूया.
एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष कोटी दशकोटी. दशकोटी ठिकाणी नऊ आहे म्हणजे हा पर्याय चूक आहे. एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष कोटी दशकोटी. इथे सुद्धा दशकोटी या ठिकाणी नऊ हा अंक आहे, त्यामुळे हा सुद्धा पर्याय चुकीचा आहे. पुढे पाहूया. एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष कोटी या ठिकाणी नऊ हा कोटी या स्थानावर आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन बरोबर होणार आहे. चौथा पर्याय पाहूया. एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष. दशलक्ष या ठिकाणी नऊ आहे, तेव्हा आपल्याला या नऊ या अंकाची योग्य स्थानिक किंमत या ठिकाणी मिळते, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन हे आहे. पुढे प्रश्न सहावा पाहूया. एका दहा अंकी संख्येच्या अब्जस्थानी पाच हा अंक असून शतकस्थानी सात हा अंक आहे. उर्वरित सर्व स्थानांवर एक हा अंक असल्यास ती संख्या अक्षरात कशी लिहाल? एका दहा अंकी संख्येच्या अब्जस्थानी पाच हा अंक आहे आणि शतकस्थानी सात हा अंक आहे, उर्वरित सर्व ठिकाणी एक हा अंक आहे. तर आपण पहिल्यांदा ती संख्या लिहून घेऊया, त्यानंतर मग तिचं वाचन अक्षरात करूया, म्हणजे आपल्याला योग्य पर्याय निवडता येईल. तर दहा अंकी संख्या आहे आणि अब्जस्थानी पाच हा अंक आहे, तर तिचं लेखन करूया. <clears throat> अब्जस्थानी आपण पाच हा अंक घेतला. यानंतर शतक स्थान सोडून सर्व ठिकाणी एक हा अंक आहे, त्यामुळे अब्ज झाल्यानंतर दशकोटीला एक घेऊया, कोटी ठिकाणी एक घेऊया, दशलक्षला पुन्हा एक, लक्षला पुन्हा एक, यानंतर दश हजार हजार, शतकस्थानी मात्र सात आहे, त्यानंतर एकक दशक एकक. आता बघा, एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष कोटी दशकोटी आणि अब्ज. आणि संख्या आपल्याला सांगितलेली आहे दहा अंकी आहे. आपण पाहूया, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. दहा अंकी संख्या झालेली आहे. अब्ज ठिकाणी पाच हा अंक आहे, शतक ठिकाणी सात हा अंक आहे आणि उर्वरित सर्व ठिकाणी आपण एक लिहिलेला आहे. आता या संख्येचं अक्षरी वाचन आपल्याला करायचं आहे. पाच अब्ज अकरा कोटी अकरा लाख अकरा हजार सातशे अकरा अशा पद्धतीने हे वाचन आहे. आता हे अचूक वाचन कोणत्या पर्यायात आहे पाहूया. पाच अब्ज अकरा कोटी अकरा लाख अकरा हजार सातशे अकरा. पर्याय क्रमांक एक मध्ये जे दिलेलं आहे ते अचूक वाचन आहे, त्यामुळे याचं उत्तर पर्याय क्रमांक एक येणार आहे. आपण इतर पर्याय वाचून घेऊया. एकावन्न कोटी अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा, पाच अब्ज अकरा कोटी अकरा लाख अकरा हजार एकशे एकाहत्तर आणि पाच अब्ज अकरा लक्ष अकरा हजार सातशे अकरा. तर योग्य पर्याय पर्याय क्रमांक एक आहे.
पुढे प्रश्न क्रमांक सात पाहूया. तीन गुणिले एक लक्ष, पाच गुणिले दहा लक्ष, सात गुणिले दहा हजार, एक गुणिले एक कोटी हे कोणत्या संख्येचे विस्तारित रूप आहे? इथे आपल्याला प्रत्येक ठिकाणी गुणाकार करावा लागेल आणि त्यांची बेरीज केली की आपल्याला दिलेली संख्या मिळेल आणि त्यानंतर ती संख्या कोणती हे आपल्याला या पर्यायातून निवडता येईल. तर इथे तीन गुणिले एक लाख आहेत, तीन गुणिले एक लाख आहेत, त्यामुळे इथे किंमत येईल तीन लाख. पुढे आहे पाच गुणिले दहा लाख आहेत, तेव्हा पाच गुणिले दहा लाख हा गुणाकार येईल पन्नास लाख. आणि तिसऱ्या ठिकाणी आहे सात गुणिले दहा हजार हा गुणाकार येईल सत्तर हजार, सात गुणिले दहा हजार हा गुणाकार येईल सत्तर हजार. आणि चौथ्या ठिकाणी पाहूया एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष कोटी, एक गुणिले एक कोटी आहेत, एक गुणिले एक कोटी हा गुणाकार येईल एक कोटी. आता या सगळ्यांची आपण जर बेरीज केली तर आपल्याला योग्य संख्या मिळणार आहे आणि हे कोणत्या संख्येचं विस्तारित रूप आहे ते कळणार आहे. तर ती बेरीज करूया. कोटीच्या ठिकाणी एक येईल, त्यानंतर दशलक्ष ठिकाणी पाच येईल, लक्ष ठिकाणी तीन येईल, त्यानंतर सत्तर हजार आहेत. अशा पद्धतीने आपल्याला संख्या मिळेल एक कोटी त्रेपन्न लाख सत्तर हजार. पर्याय पाहूया. इथे आहेत एक लाख त्रेपन्न हजार सातशे, हा पर्याय चुकीचा आहे. इथे आहे एक कोटी त्रेपन्न लाख सत्तर हजार आपल्याला हवा असलेला पर्याय, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन हा येणार आहे. इतर पर्याय पाहूया. पाच कोटी तेरा लाख सत्तर हजार आणि पंधरा लाख सदतीस हजार. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन हा बरोबर आहे. आपण प्रत्येक ठिकाणी गुणाकार करून त्यांची बेरीज केलेली आहे, त्यावरून आपल्याला संख्या मिळालेली आहे, म्हणजे विस्तारित रूपावरून आपण संख्या शोधून काढलेली आहे. पुढे प्रश्न क्रमांक आठ पाहूया. दोन हजार रुपयाच्या पस्तीस नोटा, पाचशे रुपयाच्या एकशे साठ नोटा म्हणजे एकूण किती रुपये? तर इथे आपल्याला दिलेल्या नोटांची किंमत आणि त्यांची संख्या यांचा गुणाकार करून बेरीज करावी लागेल, तेव्हा आपल्याला एकूण किती रुपये झाले मिळेल. दोन हजार रुपयांच्या पस्तीस नोटा आहेत, तेव्हा आपला गुणाकार होईल, पहिला गुणाकार होईल दोन हजार गुणिले पस्तीस, हा गुणाकार येईल सत्तर हजार आणि पाचशे रुपयांच्या एकशे साठ नोटा आहेत. पाचशे रुपयांच्या एकशे साठ नोटा, तर हा गुणाकार येईल सोळा पंचे ऐंशी, हा गुणाकार येईल ऐंशी हजार. या दोघांची जर बेरीज केली तर आपल्याला मिळतात एक लाख पन्नास हजार. एक लाख पन्नास हजार आपल्याला मिळाले. इथे आपल्याला एकूण किती रुपये होतात ते पाहायचं आहे. आता एक लाख पन्नास हजार इथे पर्याय नाही, परंतु इथे आपल्याला सव्वा लाख रुपये, दीड लाख रुपये, अर्धा लाख रुपये आणि पाऊण लाख रुपये दिलेले आहे. तर एक लाख पन्नास हजार म्हणजेच दीड लाख असतात, त्यामुळे दीड लाख रुपये हा पर्याय बरोबर राहील. तेव्हा आठव्या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन, दीड लाख रुपये. यानंतर नववा प्रश्न आहे, पंधरा दशलक्ष बरोबर किती? या संख्यांमधून आपल्याला पंधरा दशलक्ष शोधायचा आहे. इथे आपल्याला क्रमवार जर आपण अंकांची स्थानं लक्षात घेतली तर सहजपणे वाचन करता येईल. पहिल्या ठिकाणी एकक दशक शतक हजार दश हजार आणि लक्ष एक लाख पन्नास हजार आहेत, त्यामुळे हे पंधरा दशलक्ष नाहीत. दुसऱ्या ठिकाणी पाहूया, एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष, इथे पंधरा दशलक्ष आहेत, त्यामुळे याचं प उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन. इतर संख्या आपण वाचन करून घेऊया. एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष कोटी दशकोटी, हे पंधरा कोटी आहेत. यानंतर एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष कोटी, एक कोटी पन्नास लक्ष आहेत. त्यामुळे योग्य पर्याय इथे पर्याय क्रमांक दोन आहे. इथे फक्त आपल्याला अंकाचं अचूक वाचन करायचं आहे, त्यावरून आपल्याला पर्याय क्रमांक दोन मिळालेला आहे. यानंतर शेवटचा प्रश्न आहे, एक कोटी या संख्येच्या लगतची मागची संख्या कोणती? एक कोटीच्या अगोदर कोणती संख्या आहे ते आपल्याला पाहायचं आहे. हे साहजिकच ज्याप्रमाणे शंभर याच्या मागची संख्या लगेच लगतची नव्याण्णव येईल, एक हजार याच्या मागची लगतची संख्या येईल नऊशे नव्याण्णव, त्याप्रमाणे एक कोटी या संख्येच्या मागची संख्या नव्याण्णव लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव येणार आहे. तेव्हा फक्त ती संख्या आपल्याला यातून शोधायची आहे, नव्याण्णव लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. तर आपण एक एक पर्याय पाहूया. एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष, इथे नऊ लक्ष किंवा नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव आहे. या ठिकाणी बघूया, एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष, नव्याण्णव लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव ही संख्या आपल्याला हवी असलेली आहे. याच्यामध्ये जर आपण एक मिळवला तर आपल्याला एक कोटी मिळणार आहेत. त्यामुळे या दहाव्याचं प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन येणार आहे. इतर संख्या आपण पाहून घेऊया. एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष नव्याण्णव लाख नव्याण्णव हजार नऊशे एकोणनव्वद आहेत. इथे जर आपण एक मिळवला तर आपल्याला नव्याण्णव लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्वद मिळतील, त्यामुळे हा पर्याय चुकीचा आहे. आणि इथे एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष एकोणनव्वद लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव आहेत. इथे आपल्याला एक संख्या जर मिळवली तर नव्वद लाख मिळतील. तेव्हा आपल्याला अपेक्षित असलेला योग्य पर्याय नव्याण्णव लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आहे. तर या ठिकाणी आपला स्वाध्याय तीन पॉईंट तीन पूर्ण होत आहे. या स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण पाहिलेली आहेत. अशाच आणखी प्रश्नांचा सराव करा. हा व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण होत आहे. धन्यवाद.